नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी मेडिकलची चॉईस फिलिंग जी आहे ती कालपासून सुरू झालेली आहे. सत्तावीस तारखेपासून सुरू झालेली चॉईस फिलिंग उद्या एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहाच्या पूर्वी संपणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना एक आवर्जून आवाहन करतो, जर आपल्याला एम बी बी एस किंवा बी डी एसला प्रवेश घ्यायचा असेल तर आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया उद्या सायंकाळी सहापूर्वी नक्की कंप्लीट करा, जेणेकरून येणाऱ्या पहिल्या राऊंडमध्ये तुमचा विचार होईल. जर तुम्हाला चांगले गुण असतील, चांगला स्कोअर असेल तर नक्की ॲडमिशनसुद्धा तुम्हाला अलॉट होऊ शकतं. सो एक महत्त्वाची अपडेट जी चॉईस फिलिंगच्या संदर्भाने होती ती मी आपल्याला दिली. आता यानंतर अतिशय महत्त्वाचा विषय, खरं तर सकाळपासून हा व्हिडिओ मी बनवायला घेतला होता, परंतु एकानंतर एक पॅरेंट्स येत असल्यामुळं उशीर झालेला आहे. परंतु तरीही महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांच्या माहितीस्तव यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्यातल्या त्यात एम बी बी एसच्या संदर्भाने आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, तर अशा दोन्ही कॉलेजला मिळून महाराष्ट्रामध्ये साधारण किती सीट्स आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा मिळालेल्या आहेत, अशी थोडीशी माहिती या ठिकाणी एकत्रित देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी खूप साऱ्या चर्चा झाल्या होत्या नवीन कॉलेजेस येणार त्या संदर्भामध्ये आपणही व्हिडिओ पोस्ट केलेले होते. एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईट वेबसाईटवर तेरा मेडिकल कॉलेजची यादी अगदी सुरुवातीला आपल्याला उपलब्ध होती, परंतु या सगळ्या जरी याद्या एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर होत्या तरी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या त्या कॉलेजचे जे जी आर निघाले त्या ठिकाणी जी काही आवश्यक सोयीसुविधा, जो काय आवश्यक स्टाफ आहे तो उपलब्ध नसल्यामुळं एन एम सीच्या इन्स्पेक्शनमध्ये काही कॉलेजमध्ये काही त्रुटी आढळल्या, ते कॉलेज काय आपल्याला राऊंडमध्ये येताना दिसत नाही आहेत. फक्त दोन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आपल्याला राऊंडमध्ये पाहायला मिळत आहेत. एक आहे नाशिकचं आणि दुसरं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. या दोन कॉलेजच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र सी ई टी सेलच्या ब्राउचरमध्ये अजून एक नाव होतं, ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज, जे की श्रीरामचंद्र मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर. परंतु जेव्हा सीट मॅट्रिक्स आपल्याला उपलब्ध झालेला आहे रात्री उशिरा, तर तेव्हा सीट मॅट्रिक्समध्ये फक्त दोनच गव्हर्नमेंट कॉलेजचे नावं आहेत नव्यानं, जे की प्रायव्हेट मेडिकल कॉलेज येणं अपेक्षित होतं, त्याचं नाव जे आहे ते या लिस्टमध्ये उपलब्ध नाही आहे. थोडक्यात पहिले एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आणि नव्यानं आलेले दोन गव्हर्नमेंट म्हणजे तेहतीस कॉलेजेस जे आहेत तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आपल्याला प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत विचार केला तर नवीन एकही कॉलेज ॲड न झाल्यामुळं पूर्वीचेच बावीस कॉलेजेस जे आहेत ते आपल्याला उपलब्ध आहेत. त्यातही वेदांता मेडिकल कॉलेज आणि Indian Institute of Medical Science हे जे कॉलेजेस आहेत हे सगळ्याच विद्यार्थ्यांच्या सोयीचे नसतात. विशेषतः वेदांतामध्ये जवळजवळ फीज जी आहे ती सतरा लाख तीन हजार रुपये यावर्षीपासून असणार आहे. आणि जर आपण इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या बाब बाबतीत विचार केला तर ते कॉलेज जे ते मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, तेही कॉलेज सगळ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध नसतं.
मग विषय उरतो एकूण जे तेहतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत ते प्लस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस जे आहेत वीस, हे दोन कॉलेज सोडल्यानंतर तर मग नेमकी जागा महाराष्ट्रामध्ये किती आहेत, तर ती जी आकडेवारी आहे कॅटेगरीनुसार ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये जी मेजर आर आरक्षण असलेली जी एक कॅटेगरी आहे ती म्हणजे एस सी कॅटेगरी. तर या एस सी कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये एकूण ज्या जागा उपलब्ध आहेत त्या जवळजवळ पाचशे बावन्न सीट्स आहेत. या पाचशे बावन्नमध्ये जनरल कॅटेगरी म्हणजे ज्यामध्ये मुलं आणि मुलींना ॲडमिशन मिळेल, पर्टिक्युलरली एक वुमेन कॅटेगरी ज्यामध्ये पण काही दुसऱ्या सीट्स आहेत, आणि hilly area, handicap, orphan, P W D हे सगळे ॲडिशनल सीट्स जर पकडले तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जवळजवळ पाचशे बावन्न सीट्स आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये एकशे शहाण्णव, म्हणजे अशा रीतीनं सातशे अठ्ठेचाळीस जागा या ठिकाणी एस सी कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. सो मेजर सीट्स आहेत. इतर जर काही कॅटेगरीचं आपण जर बघितलं तर एस सी कॅटेगरीमध्ये बऱ्यापैकी चांगल्या सीट्स असतात, परंतु या ठिकाणी एक एकूण जवळजवळ फिफ्टी नाईन सीट वेगवेगळ्या कॅटेगरीज या कॅटेगरीच्या अंडर येतात कास्ट, त्यामुळे इथं विद्यार्थी पण आता बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा जास्त असतात. त्यानंतर दुसरी कॅटेगरी म्हणजे S T category. S T कॅटेगरीमध्ये जवळजवळ दोनशे सत्त्याण्णव जागा या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत आणि या व्यतिरिक्त एकशे सहा जागा ज्या आहेत तर या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ चारशे तीन सीट्स या एस टी कॅटेगरीमध्ये उपलब्ध आहेत. ऑफिशियली एस टी कॅटेगरीला सेवन पर्सेंट रिझर्वेशन आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आणि इतर जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी थ्री पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेतीन टक्के एवढं रिझर्वेशन जे तर हे या ठिकाणी बाकी ठिकाणी असतं. त्यानंतर पुढची कॅटेगरी येते व्ही जे कॅटेगरी. व्ही जे कॅटेगरीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या केसमध्ये थ्री पर्सेंट रिझर्वेशन असतं, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या केसमध्ये दीड टक्का रिझर्वेशन. तर टोटल जे सीट्स आहेत या ठिकाणी ते आहेत एकशे एकाहत्तर दोन्ही मिळून. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत विचार केला तर एकशे सत्तावीस सीट्स आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर चौवेचाळीस. तर अशा पद्धतीनं जे तर एकशे एकाहत्तर जागा व्ही जे कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची कॅटेगरी म्हणजे एन टी वन कॅटेगरी. या कॅटेगरीमध्ये जे तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये एकशे सहा सीट्स उपलब्ध असतील आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये थर्टी एट, तर साधारण एकशे चौवेचाळीस जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे एवढे जे सगळे कॉलेजेस आहेत त्यामध्ये एन टी वन कॅटेगरीला एकूण ज्या सीट्स सीट्स असतील त्या एकशे चौवेचाळीस राहतील. त्यानंतर एन टी टू कॅटेगरी म्हणजे त्यामध्ये विशेषतः धनगर समाजाचे विद्यार्थी येतात. इथं three point five percent reservation असतं गव्हर्नमेंट कॉलेजला, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत one point seven five percent, तर अशा पद्धतीचं रिझर्वेशन आहे. आणि मोठ समाज मोठा आहे परंतु रिझर्वेशनची पर्सेंटाईल आहे ते कमी आहे, त्यामुळे इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला एकशे एकोणपन्नास सीट्स आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला फिफ्टी थ्री, अशा पद्धतीनं जे इथं दोनशे दोन जागा या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या संदर्भानं उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी म्हणजे एन टी डी कॅटेगरी.
टू पर्सेंट रिझर्वेशन असतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये वन पर्सेंट रिझर्वेशन असतं. तर या कॅटेगरीमध्ये मात्र अतिशय कमी जागा, म्हणजे सगळ्यात कमी जागा जरी म्हटलं महाराष्ट्रामध्ये तर ते एन टी डी कॅटेगरीला येतात. विशेषतः वंजारी समाजाचे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात. गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत बोलायचं झालं तर पंच्याऐंशी जागा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये तीस जागा, तर असे म्हणून एकशे पंधरा सीट्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळत आहेत. आता त्यानंतर एक मेजर रिझर्वेशन असलेली कॅटेगरी म्हणजे ओ बी सी. अर्थात ओ बी सी कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ three hundred and eighty six वेगवेगळ्या कास्ट या इन्क्लूड आहेत. रिझर्वेशन जरी मोठं दिसत असलं तर एकूण जो समाज या कॅटेगरीमध्ये येतो ओ बी सीमध्ये तो खूप मोठ्या स्वरूपात असतो. त्यामुळे सीट जरी मोठ्या असल्या तरी मुलं पण तेवढेच असतात, त्यामुळं तिथंसुद्धा प्रचंड मोठी स्पर स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. एकूण आठशे पाच जागा या कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध आहे. अर्थात याच्यामध्ये hilly area, handicap, P W D हे सगळे ऑर्फन हे सगळ्या कॅटेगरी झाल्या. गव्हर्नमेंटला आठशे पाच जागा आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये टू एटी सेवन म्हणजे एक एक हजार ब्याण्णव सीट्स या आपल्याला ओ बी सीमध्ये पाहायला मिळतात. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एकोणावीस टक्के आरक्षण असलेली O B C category, private medical कॉलेजमध्ये रिझर्वेशन जे असतं ते असतं नाईन पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे अर्ध. तर साधारण दोन्ही मिळून एक हजार ब्याण्णव, मोटामोटी अकराशे जागा या ओ बी सीला महाराष्ट्रामध्ये एम बी सीच्या एम बी बी एसच्या संदर्भाने उपलब्ध होताना आपल्याला पाहायला मिळते. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा म्हणजे नव्यानं जे आरक्षण मिळालेलं आहे ते म्हणजे S C B C category, त्यामध्ये नेमक्या जागा किती आहेत. आता लास्ट इयरपर्यंत एस सी बी सीचं रिझर्वेशन नव्हतं. विशेष म्हणून हे मराठा समाजाचे जे विद्यार्थी होते ते पहिले ई डब्ल्यू एसमध्ये ॲप्लिकेशन करायचे, आता एस सी बी सीमध्ये ते सेपरेटली त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. तर या नेमक्या जागा किती आहेत हे थोडक्यात आपल्याला बघायचं आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा जर विचार केला आपण तर चारशे तेवीस जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि त्यानंतर जर आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर इथे तीनशे सतरा जागा ह्या दहा टक्के आरक्षण आहे, तर तीनशे सतरा जागा ज्या आहेत तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा या विद्यार्थ्यांना मिळालेल्या आहेत. म्हणजे ओ बी सीला एकोणावीस टक्के आरक्षण आहे तरी त्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला दोनशे सत्त्याऐंशी जागा आहे, परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला एस सी बी सीला दहा टक्के जागा देऊनच जवळजवळ तीनशे सतरा सीट्स म्हणजे ओ बी सीला गव्हर्नमेंटमध्ये एकोणावीस टक्के आरक्षण आहे पण प्रायव्हेटमध्ये साडेनऊ टक्के. एस सी बी सीमध्ये वेगळं आहे, एस सी बी सीला गव्हर्नमेंटमध्ये पण दहा टक्के आरक्षण आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा टेन पर्सेंट रिझर्वेशन दिलेलं आहे. त्यामुळे दोन्हीकडे दहा दहा टक्के जागा. तर ह्या जागा ज्या आहेत तर गव्हर्नमेंटच्या बाबतीत विचार केला तर चारशे तेवीस जागा आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी जे आहेत तर जवळजवळ तीनशे सतरा जागा ह्या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. तर मोटामोटी सातशे चाळीस विद्यार्थी हे एस सी बी सीचे यावर्षी एम बी बी एसला पात्र आहेत. म्हणजे एवढ्या मुलांना, मराठा समाजाच्या मुलांना सेपरेटली सातशे चाळीस विद्यार्थ्यांना जे येतं यावर्षी ॲडमिशन आपल्याला S C bus S C B सीमधनं मेरिटवर पा मिळताना पाहायला मिळेल. त्यानंतर येतं ई डब्ल्यू एस कॅटेगरी. आता ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या बाबतीत एक पर्टिक्युलर डिटेल म्हणजे मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला काल, हालाकी तो ब्राउचरमधले जे डिटेल्स आहेत ते पाहून आपण पोस्ट केलेला होता, परंतु जेव्हा सीट मॅट्रिक्स उपलब्ध झालं तेव्हा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला एस ई बी सीमध्ये आरक्षण दिलेलं नाही. हालाकी ब्राउचरमध्ये दहा टक्के दाखवलेलं होतं. पेज नंबर पंच्याण्णवसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, मला तेव्हाच डाऊट आला होता, म्हणून म्हटलं एखादा जाणकार विद्यार्थी व पालकानं जर हे व्हिडिओ ऐकला, त्यानं जर क्रॉस चेक केलं तर त्याला ते पाहता यावं म्हणून पेज नंबर नाईंटी फायला नवीन जे इन्फॉर्मेशन ब्राउचर होतं त्यामध्ये ते मी आवर्जून सांगितलं होतं, कारण मला शंका होती की प्रायव्हेट कॉलेजला ए ई डब्ल्यू एसला देतील का, तर त्याप्रमाणे नाही दिलेलं. जेव्हा आपल्याला सीट मॅट्रिक्स आता उपलब्ध झालेलं आहे त्यामध्ये ई डब्ल्यू एस कोट्याच्या सीट्स फक्त या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आहे, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला नाही आहेत आणि तेही दहा टक्के आहे. तर जसं एस ई बी सीला चारशे तेवीस जागा गव्हर्नमेंटला दिल्या आहे दहा टक्के, तेवढ्याच जागा चारशे तेवीस जागा ज्या आहेत तर ई डब्ल्यू एससाठी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. म्हणजे चारशे तेवीस जागा ज्या आहेत तर ई डब्ल्यू एससाठी गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध आहे, परंतु ई डब्ल्यू एसच्या मुलांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जर कॉलेजला जर मेडी मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर तिथं मात्र त्यांना फीसची सवलत जी आहे तर आतापर्यंत लागू आहे, पुढेही लागू राहील. आता त्यानंतर वळूया आपण ओपन कॅटेगरीकडे. ओपन कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जवळजवळ अकराशे दहा जागा या आपल्याला उपलब्ध दिसत आहेत, जे की इतर जे समाज राहतो, जे की कुठल्याही प्रकारचे त्यांना रिझर्वेशन घेता येत नाही किंवा मिळत नाही, असे जे मुलं राहतील त्यांना अकराशे दहा जागा गव्हर्नमेंटच्या प्लस सोळाशे सत्तावीस जागा ह्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या, तर जवळजवळ सत्तावीसशे सत सदोतीस एवढ्या सीट्स या आपल्याला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मिळून ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला उपलब्ध असताना पाहायला मिळतात. अर्थात काही मुलं ज्यांचा स्कोर हायर साईडला असतो बऱ्याचदा त्यांनाही ओपनमधनं सीट मिळते आणि ओपनमधल्या मुलांना परत त्याची कॉम्पिटिशनसुद्धा झेलावी लागते. हा एक फार मोठा दोष या सिस्टीममधला आहे. अर्थात त्यांनाच ॲडमिशन मिळेल ओपनमध्ये ज्यांचे मार्क्स ओपनच्या कॅन्डिडेटपेक्षाही जास्त आहेत अशा मुलांना. सो अशा पद्धतीनं जे तर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये एकूण किती जागा उपलब्ध आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. याशिवाय महाराष्ट्रामध्ये जे ॲडिशनल रिझर्वेशन असतं त्यामध्ये D one, D two, D three, orphan category, P W D category हे सगळे, तर याच्यामध्ये समजा उर्वरित D one, D two, D three, M K B हे सगळ्या ज्या सीट्स आहेत तर यामध्ये साधारण एकशे त्रेसष्ट जागा या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला याच्याशिवाय सुद्धा उपलब्ध आहेत. तर जर अशी सगळी आपण टोटल केली तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या चार हजार दोनशे चाळीस जागा, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जर विचार केला तर सव्वीसशे अठ्ठ्याण्णव जागा, अशा सहा हजार नऊशे अडतीस जागा जे तर आपल्याला पाहायला मिळत आहेत, सहा हजार नऊशे अडतीस. आता याच्यात परत एक महत्त्वाचा विषय आहे जो या टोटल सीटमध्ये आपण ज्या सीट इन्क्लूड केलेल्या आहेत परंतु त्या आपल्याला वजा कराव्या लागतील, ते म्हणजे Indian Institute of Medical Science Badnapur आणि वेदांता पालघर. तर याच्या दोनशे चाळीस जागा जर आपण वजा केल्या तर आपल्याला जे मोठा मोठी ज्या सीट्स आपल्या हातात उपलब्ध दिसत आहेत त्या आहेत सहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव म्हणजे सहा हजार सातशे जागा. तर एवढ्याच सीट्स ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध आहे असं आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येकजण वेदांताची फीस भरू शकेलच असं जरूरी नाही. आणि बाकीचे जे आहेत ते सगळे मुस्लिम मायनॉरिटीमध्ये नसल्यामुळं मुस्लिम मायनॉरिटीचं जे कॉलेज आहे बदनापूरचं ते तिथं क्लेम पण करू शकत नाही. म्हणजे हे दोन कॉलेज ऑलमोस्ट नसल्यातच जमा आहे. अर्थात ज्यांची पेइंग कॅपॅसिटी आहे ते वेदांताला नक्की ॲडमिशन घेऊ शकतात. आता सहा हजार सातशे जागा तर किती एस एम एलपर्यंत आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं? कॅटेगरी वाईज रँक थोडंसं आपण दोन मिनटं बाजूला ठेवूया, कारण वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये जे आहे तर एस टीच्या कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे दहा हजार एस एम एल आहे, परंतु त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांचा रँक बसतो तर त्यांना ॲडमिशन मिळणारच आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांचा एस एम एल साधारण सात हजार तीनशेच्या आसपास आहे किंवा त्याच्या आत आहे अशाच मुलांना महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसला ॲडमिशन मिळेल, त्यातल्या त्यात सेमी गव्हर्नमेंटला. ज्या मुलांना गव्हर्नमेंटची अपेक्षा आहे त्या केसमध्ये जे आहे तर त्यांचा रँक साधारण हा तीन हजार बत्तीसशेच्या आसपास पाहिजे, तरच त्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळेल. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या सर्वांसाठी मी या ठिकाणी शेअर केली. खूप लंबा लंबा झाला व्हिडिओ, परंतु खूप महत्त्वाचा होता म्हणून मी या ठिकाणी तो तुम्हाला शेअर केला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.